तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे भावांनो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपला प्रवास चालू होता मुंबईवरून त्रिवेंद्रम केरळासाठी. तर आता हा दुसरा एपिसोड आहे. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ भावांनो नक्की शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला करू व्हिडिओला सुरुवात, बघत राहा. भावांनो, वातावरण कसलं झालंय बघा, नाद खुळा असं वातावरण. पेठनाक्याच्या आसपास आलोय, बघायला भेटला सीन ढगांचा. म्हणलं आपण बाहेर कव्हर करत होतो, आता म्हणलं आपल्या इकडचं जरा कव्हर करू. कसा दिसतोय सीन भावांनो दक्षिण महाराष्ट्राचा, नाद्या बाट विषयच नाही, खलास. कसं वाटतंय?
भावांनो, किनीच्या टोलवर थांबलेलो, म्हणलं जरा एनर्जी घेऊया.
एक नंबर. गाडी चालवायला पण मजा येते राव, असं वातावरण असलं ना.
मग काय घेतलंय बघा एनर्जी ड्रिंक.
जरा आभाळ आले पण भारी वाटते, एक नंबर.
हा, एक नंबर वाटलं बघा. जरा तरतरी येते त्यामुळे बरं वाटतंय, त्यामुळे जरा हाणलं बघा, लावला आता नक्का. चला आता निघूया.
ला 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 ला. तर भावाने नवीन गॉगल घेतलाय, कसा दिसतोय? कोल्हापूरच्या टोल नाक्यावर घेतला. तर चला निघूया आता. पाणी वगैरे घेतलं बघा भरून, मस्तपैकी बाटला इथं भरून घेतला. आता निघतो इथून. चला करू प्रवासाला सुरुवात. वातावरण कसलं झालंय बघा कोल्हापुरात, नाद खुळा. कसं आहे सीन, नाद्या बाद काम आहे, पैसा वसूल आहे ना. कसलं वातावरण झालंय आभाळ आल्यामुळे, असलं भारी दिसतंय ना. म्हणलं घ्यावा फोटो एक व्हिडिओ, कसं वाटतंय बघा, म्हणलं तुम्हाला दाखवा कसं वाटतंय. तर चला भावना, आपण पोचलोय आता कोल्हापुरात आंबपला. आता कोल्हापूर पास करतो, पटापट टिपी काढायचे, टिपी काढतो आणि निघतो पुढे. चला
भावना, आपण पोचलोय कोल्हापूरच्या बॉर्डरला, महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्टला. तर चला आता चेकपोस्ट फटाफट पास करून घेऊ, कारण आपल्याला माहित नाही किती माल आहे आपल्या गाडीत. आपण बघितलेलं नव्हतं किती माल आहे काय आहे. तर आता चेक नाही केला काटा, त्यामुळं जरा थोडंसं आहे, पण गाडी हलका आहे, असं वाटत नाही ओव्हरलोड आहे. 500-600 किलो असेल जास्तीत जास्त. बघू आता चेक करू काट्यावर गेल्यावर. कसं असतं, चेक केला तर आपलं बिंदास टेन्शन, विदाऊट टेन्शन जाऊ शकतो. चेक नाही केला तर थोडंसं सांगता येत नाही, कारण ह्या गाड्यांना कळत नाही ओव्हरलोड आलेलं. गाडी झन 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 चालते, मग माल असतो ओव्हरलोड. तर चला आता चेक करू, बघूया आपला काटा किती येतोय.
आलोय बॉर्डरला, बघूया. चला चला बघूया किती येतोय लोड. जय श्री महाकाल. ए यार, व्हिडिओ चालू नव्हता. झाली बॉर्डर पास आपली रुबाबात. चला भावांनो, तर भावांनो 360 किलो माल आलाय आपल्या गाडीत फक्त 360, 2260 गाडी भरली. चला काय विषय नाही, मला वाटलं जास्त माल आहे. 2260 म्हणजे 360. चला आता झाला ना काढू. कर्नाटकची टीपी काढले जस्ट आत्ताच ऑनलाईन बॉर्डरच्या लाईन मध्ये. चला आता निघू पुढे जाऊ. सांगताना अजून एक गाडी आहे पुढे समोर भावाची, सौरभ भाऊची. चला आता त्यांच्या सोबत निघून जाऊ. आपण भाग्यलक्ष्मीवर हत्तरगीला जेवायला थांबलेलो. जेवण वगैरे झालं, आता उरकलं, आता निघतो इथून. चला निघूया. तर मित्रांनो आपण जेवायला थांबलेलो हत्तरगीला. आता जेवण वगैरे उरकलंय, आता निघायचं इथून. अजून भरपूर रनिंग क्रॉस करायचं आहे. आणि आता येलापूर वगैरे उतरून पुढं आडवा गोवा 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 रोड आहे ना, त्या रोडला जाऊन झोपू कुठं राजस्थान धाब्यावर. तर चला भावांनो करू प्रवासाला सुरुवात. जेवण झालंय मस्त, आता झोप आली तर झोपायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. पण घाट उतरून जाऊ खाली म्हणजे जरा बरं वाटेल. तर चला भावांनो, हा बघा रोडला आता निघतोय आपण. हा हायवे राहिला क्लब, पलीकडे लक्ष्मी धाबा, अलीकडे धनलक्ष्मी. चला जेवण केलंय मस्त असं, आता निघूया. चला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. भावांनो आलो एकदा आपण बेळगावला. बेळगावला आलं की रोड चांगला लागतो, काम वगैरे नाही कुठं चालू. बेळगावच्या पाठी पूर्ण खराब आहे रोड. आता हा रोड एकदम टापोटाप आहे आपल्याला, पार पूर्ण कित्तूरपर्यंत. कित्तूरपासून आपण टर्न मारून जाणार आहे. तर बघू शकता कसा रोड आहे हा. तीन पदरी एकदम टकाटक आहे धारवाडपर्यंत, कुठं सुद्धा काय मध्ये खड्डा ना खोड्डा. हुबळी बायपासला फक्त काम चालू आहे, बाकी टकाटक आहे रोड. तर चला भावांनो चालत राहू असंच आपण. आता आपल्याला बेळगावचा टोल क्रॉस करून राईट घ्यायचा आहे, मधनं जायचं आहे. चला कुठनं काय जायला नको, तिकडून कलघटकीवरून तिकडून जाऊ. चला संध्याकाळी जंगला जंगलातून. भावांनो आपण पोचलो हिरे बागेवाडीच्या टोलला, बेळगावचा पुढचा टोल आहे. आता इथून थोडं पुढे गेलं की आपल्याला युटर्न मारून यायचं आणि लेफ्ट मारून निघून जायचं, म्हणजे आपल्याला राईट मारायचं. आणि जंगला जंगलातून असंच येलापूरला निघणार आपण, येलापूर घाटाच्या खाली. चला टोल कट होतोय का?
झाला फायनली कट टोल. हा टोल सगळ्यात जास्त आहे, तसं टोल कमी आहे, पण हे लोक मुद्दाम ना 190 रुपये घेतात. कारचा टोल आहे, LCVचा कट करतात हे. आपल्या गाडीला सगळीकडे कारचा टोल कट होतो, पण ही लोक LCVचा घेतात. काय माहिती काय भेटते यांना. चला पुढे जाऊन टर्न मारू. भावांनो, या अशा गाड्या भरतात बघा, महिंद्रा कंपनीपर्यंत पोचवा ही राव. त्या अजून पण झालेले नाहीत बघा, अजून माल टाकते बघा. एवढा कालवा होऊन काय होऊन माल टाकते बघा. ही नवीन चेस गाडी आहे पिकअप आणि माल भरून चालल्या बघा. काय करायचे यासनी? बाजार उठवला ह्याने तर पाक. असल्या पगार गाड्या आम्हाला देणार हो तुम्ही वापरून, म्हणून आम्ही महिंद्रा घेत नाही. लिहिलं ना आमचा एक नंबर, डायरेक्ट गाडीत नाही येते. चला असं काय विषय नाही, प्रत्येकाचं काही ना काही असते. भावाला उठतो कार्यक्रम आता. चला तर भावाला आता आपण खाली उतरतोय कित्तूरला, म्हणून युटर्न मारून आपण परत रिटर्न जाणार आहे कित्तूरवरनं. तर बघू शकता आपण आता इथून युटर्न मारणार आहे ब्रिज खालून आणि जाणार आहे पलीकडं, आणि पलीकडून परत लेफ्ट मारून डायरेक्ट त्या दांडेलीवाल्या रोडवरून डायरेक्ट याला निघणार येल्लापूरच्या खाली. तर चला भावांनो, मारू टर्न इथून आणि निघू. बघू शकता इथून टर्न मारला, सरळ गेला बेंगलोरला आणि इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे बोगद्याच्या खालून. चला राईट घेऊया. हा राईट घेतला बघा आपण. गाडी आली समोर, पिकअप आले, पिकअप व्हेजिटेबल एक्सप्रेस बघू शकता. तर चला आता टर्न मारतो इथून. हा टर्न मारला आपण आणि घेतला राईट. राईट घेऊन पुढून लेफ्ट घ्यायचा. लेफ्ट घेतला की सरळ येल्लापूर. सिंगल रोड चालू झालाय बघा. आता जंगलातून आहे पुरा रोड हा. आता इथून पुढं 20-25 किलोमीटर थोडासा खराब आहे, एक 10 किलोमीटर खराब असेल, 5 ते 10 किलोमीटर, म्हणजे सिंगल आहे असं. हे बघा असे खड्डे आहेत आधेमध्ये. बाकी पुढं जंगल लागलं ना एकदम टापोटाप रोड आहे. बघू शकता कसं जंगल. तर चला भावांनो निघू आणि पटकन जंगल वगैरे पास करू, तुम्हाला दाखवतो जंगलातला सीन. चला भावांनो, बघू शकता आपण रामनगरच्या जंगलामध्ये आहे. पूर्ण जंगल आहे. रात्रीचं काही आडवं येतं. आताच कोल्हा एक गेला, काही येतं, त्यामुळं ह्या रोडनं जरा रात्रीचं स्लो चालायचं. रात्रीचं हत्ती वगैरे काही येऊ शकतं. पूर्ण जंगल आहे आणि छोटासा असा रोड आहे, मस्त रोड आहे एकदम टापोटाप. पण भीती एवढीच आहे की रात्रीचं वन्य प्राणी वगैरे आडवे येऊ शकतात. दिवसा काय टेन्शन नाही एवढं, पण रात्रीचं जरा सांभाळून चालायचं या रोडवरून.
हे बघा, काहीतरी आडवं आलं असेल तेव्हा थांबली गाडी किंवा ब्रेकडाऊन झाली. ब्रेकडाऊन झाले काहीतरी झाला विषय. तर या रोडनं ना रनिंग पण वाचतं आणि खर्चही काही नाहीये, त्यामुळं आणि दिवसा चालायला लय भारी वाटतं. संध्याकाळी काय आहे, संध्याकाळी पण चालायला भारी आहे कारण ब्रेक घ्यायला लागत नाही. बरं चला, बघू शकता भावांनो रोड कसा वाटला, रोड मला सांगा नक्की कमेंट करून. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा इथं सुद्धा पुतळा आहे महाराजांचा, बघू शकता. हे गाव लागलं मध्येच एक छोटस, जंगलाच्या मध्येच आहे. असे 2-3 गाव आहेत मध्ये आधी. आता पूर्ण पुढं पूर्णच जंगल आहे. जरा थोडं पुढे गेलं ना येलापूरच्या आसपास तर पूर्ण काळा कुट्ट अंधार असतो दिवसा सुद्धा, फुल जंगल आहे आणि कडक असं बघायला पण मस्त वाटतं ना. एक नंबर सीन आहे. भरपूर काय आडवं जातं. आता रात्रीचं मी एवढी गाडी पळवत नाही, या रोडनं 40-45 चालतो, टाप घेर लावतच नाही, कारण या रोडनं कसं आहे काही आडवं येतं अचानक, त्यामुळे निवांत चालायचं. तर चला भावांनो, तर भावांनो बघू शकता कसलं जंगल आहे. या जंगलामध्ये गाडी स्लो चालवली पाहिजे. हा 30 किलोमीटरचा पट्टा आहे, बघू शकता बघा पूर्ण जंगल आहे. तुम्हाला दाखवतो, सॅटेलाइटला दाखवतो बघा, सॅटेलाइटला बघा पूर्ण जंगल दाखवतोय का, पूर्ण असा जंगलातून रोड आहे हा. बघू शकता पूर्ण जंगल. कसं वाटत असेल रात्री. आता वाजले 2 वाजता निघालोय आम्ही. मी तर एकटाच आहे, काय विषय नाही. चला, आपल्याला काय टेन्शन येत नाही, आपल्याला सवय आहे. आपण आसाम बिसाम मध्ये चालतोय, असं नागालँड बेगालँड मध्ये येतं काय, कर्नाटक आहे आपल्याला, काय विषय नाही भावांनो. आता इथून 30 ते 32 किलोमीटर आपल्याला येलापूरला राईट मारायचं. किती दाखवतोय, 28 किलोमीटर आहे. चला काय विषय नाही. बघू शकता कसं आहे जंगल, लय खतरनाक आणि असं जागेवर टर्न आहे, त्यामुळे गाडी जरा स्लो चालवायची कधी आला कोण तर. कारण जागेवर असे कटिंग आहेत, बघू शकता कसं आहे रोड. चला भावांनो जरा गाडी चालवतो. बघू शकता कसे आहेत कटिंग, जाग्यावर टर्न आहे, जाग्यावर एकदम. छोटाच रोड आहे एकदम, डबल गाडी पास होते फक्त, जास्त मोठा पण रोड नाही. स्लो चालायचं. बघा मी चाललोय किती ना, 40 आता चाललोय. दिवसा मस्त, रात्रीचं कसं लाईट दिसते पुढून आलेली, दिवसाला हळूच चालायचं. रात्रीची लाईट दिसते पूर्ण गाडी आलेली, त्यामुळे काही टेन्शन राहत नाही. तर चला भावांनो भेटू आता पुढे नेक्स्ट येलापूरच्या खाली.
30 किलोमीटर झालं जंगल चालू आहे, अजून काय जंगल संपलेलं नाही. जंगलात आडवं जातंय काय पण पूर्ण रेंज बिंज सगळं गेले बघा. इकडं रेंज नाही काय नाही, रोड जाणार नाही, GPS आहे म्हणून चालू आहे, पण पूर्ण का नाही असं पूर्ण जंगल. राज पिक्चर शूटिंग झालेलं नाही तसली झाड आहेत बघा. दिवसाला भारी बघायला मजा येते, रात्री थोडी गांड फाटून दरवाजे होती. तर गाड्या असतात चालू, पण आज काय एक पण गाडी येणं झाले. चला असू दे, काय विषय नाही. जय श्री महाकाल, आपल्याला काय नाही. चला गाव आलं, हे कोणतं तरी गाव आहे. इथं ते फॉरेस्टवाल्यांचा दांडका आहे बघा. फॉरेस्टवाला झोपला, एवढ्या रातचं काय करतोय बघा, लागला. एवढे फुलं आहेत. आणि कधी पण असल्या रोड जाताना ना कधी हॉर्नचा यूज करू नका, कारण जंगलात प्राणी वगैरे भरपूर असतात. हॉर्नमुळं कसं पिसाळल्यागत करतात, त्यामुळं हॉर्न मारायचा नाही बघा. गाडी जरी समोर पुढं आला ना शांत उभी करायची, लाईट हाय अशी चालू ठेवायची, हाफ डीम लई करत बसायचं नाही. काही येऊ दे आडवं, हत्ती येऊ किंवा वाघ येऊ, म्हणजे त्या प्राण्यांनाही त्रास नाही झाला पाहिजे. तुम्ही ते तुम्हाला पहिलेच भिलेले असतात आणि ते भिल्यामुळं ते अंगावर यायचा प्रयत्न करतात. सगळ्यात भयानक आणि डरावना माणूस असेल तर तो हा मनुष्य आहे. प्राणी लय समजदार असतात राव. तर भावांनो अजून मला 7 किलोमीटर पूर्ण जंगलच आहे बघा. 30 किलोमीटर झालं जंगल लागले, अजून 7 किलोमीटर आहे. तर चला फटाफट जाऊ. आपण पोहोचलोय आता 650 मीटरवर आपल्याला राईड घ्यायचं आहे. 650 मीटरला आपल्याला येल्लापूरचा आलेला रोड भेटतो, हुबळीवरून आलेला खाली जाणारा. तर बघू शकता आलाय आता. लेफ्ट मारला पुढला की येतोय खाली रोड जायला रोड. खराब रोड चालू झाला. आता पूर्ण घाटा बिटा सगळा खराब आहे. आला बघा टर्न. आता चहा प्यायला थांबूया. मागणे गाडी आली, आपल्यातलीच गाडी दिसते. चहा प्यायला थांबू, चला कारवार.
अरे बापरे, कसं काय बंद आहे सगळं काय माहिती. चहावाला कुठं चालू नाही राव. अख्ख्या ह्याच्यात कायम चालू असतात. सध्याला चहावाले सगळीकडे बंद आहे. चला बघूया, चालू असेल तर पिऊ चहा, नाही तर मग खाली असतेच चालू, काही विषय नाही. आला बघा हा रोड, हा राईटला गेला येल्लापूरला, लेफ्टला गेला हुबळीला. तर चला आता बघू, चहा प्यायचा आहे पुढे एका ठिकाणी असतं. बघू शकता हा मोठा रोड आहे, काय विषय नाही. हा हुबळीवरून आलेला रोड, आपण मागच्या वेळी आलेलो. चला भावांनो, थांबू कुठे तर चहा प्यायला.
तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.